चला, ज्यांनाही शक्य असेल त्यांनी प्लीज आपला कॅमेरा ऑन करा. आपण आपल्या सेशनला सुरुवात करूया. ओके, तर आपल्या आजच्या सेशनचा विषय आहे की तुमच्या चेहऱ्यावरच्या ज्या आपण समस्या आहेत त्याच्यावर नेमके घरगुती इलाज कुठले. म्हणजे आपण प्रोडक्ट नॉलेज बद्दल खूप माहिती घेतली. ओके, तर प्रोडक्ट नॉलेज तर आपण घेतोय, पण आपल्याला घरगुती अशा काय काय गोष्टी आहेत ज्या आपल्या स्किनला ना खूप छान बनवतात. ओके, सो आपण त्याचा अभ्यास करूया. तर तुमच्या त्वचेला घरगुती कुठले कुठले प्रोडक्ट्स तुम्ही वापरू शकता. सर्वात पहिला आपण जर बघायला गेलो तर बेस्ट आहे ते म्हणजे कच्चं दूध. कच्चं दूध तुमच्या चेहऱ्याला खूप महत्वाचं आहे. म्हणजे तुमच्या चेहऱ्याची टॅनिंग काढण्याचं काम कच्चं दूध करते. कच्च्या दुधाने तुमचा चेहरा जर तुम्ही रोज वॉश केला तर तुम्हाला दिसेल की तुमच्या चेहऱ्यावरची टॅनिंग जी आहे ती पूर्ण निघालेली आहे आणि तुमचा चेहरा अगदी खरंच छान गोरा झालेला दिसतो. घरगुती इलाज हे थोडे स्लो असतात पण खूप परफेक्ट असतात. ओके, आणि काही काही घरगुती इलाज असे आहेत की ते खूप फास्ट पण काम करतात. ओके, दूध हे इन्स्टंट आहे, म्हणजे एकदम पटकन रिझल्ट देते आणि तेवढ्या पुरतीच रिझल्ट देते. जसं की तुम्ही कच्चं दूध तुमच्या चेहऱ्याला लावलं तर तुम्हाला खूप पटकन त्याचा रिझल्ट मिळतोय आणि तो दिवसभर टिकून पण राहतोय. ओके, तर कच्चं दूध चांगलं आहे. आता आपण इथे वांगाचे डाग बघूया. खूप जणींच्या गालावर, नाकावर वांगाचे डाग म्हणजे पिगमिटेशन्स आलेले असतात. ओके, मग पिगमिटेशन्ससाठी घरगुती इलाज काय आहे तर तो आहे बटाटा. ओके, तुम्ही बटाट्याचा रस काढा, बटाट्याचा रस बेसन पीठमध्ये टाका, त्याच्यात थोडीशी कॉफी टाका, दही टाका, मिक्स करा, चेहऱ्याला लावा, खूप चांगला रिझल्ट येईल. पण रोज शक्य आहे का? नाही.
तर हे रोज शक्य नाहीये, मग आपण बटाटा कसा करू शकतोय? तुम्ही रोज प्रत्येक भाजीत बटाटा एक तरी टाकतात, राईट? तर ती बटाट्याची जी सालं असतात त्या सालाला आतून बघा तो व्हाईट बटाटा असतो, तुम्ही ते सालं पण तुमच्या गालावरून फिरवू शकतात. रोजच्या रोज एक बटाटा जर तुम्ही सोलतच आहात तर त्याच्या साल ज्या आहेत त्या तिथे तिथे तुम्ही तुमच्या गालावर, तुमचे जिथे वांगाचे डाग आहे त्याच्यावर फिरवा आणि ते बटाट्याची सालं टाकून द्या, तुम्हाला खूप चांगला रिझल्ट मिळणार आहे त्याच्यावर. ओके, आणखीन आपण काय काय करू शकतोय आपल्या चेहऱ्याच्या समस्यांवर? पिंपल्स, ज्यांना पण पिंपल्स येतात तर त्यांनी पिंपल्सवर जायफळ असतं ना, जायफळ, तर ते जायफळ उगाळायचं असतं.
आता भारी होते ना मी तर रात्री गोड नका.
जायफळ आपला दगड असतो ना उगाळायचा, त्याच्यावर तुम्ही थोडेसे दुधाचे थेंब टाका आणि त्याच्यावर जायफळ घासा आणि नंतरून ते जे जायफळ उगाळलेलं आहे ना ते तुम्ही तुमच्या पिंपलला लावा आणि खरंच सांगेल की हो, एका रात्रीतनं ते खूप पटकन कमी होतात. येस मॅम, नक्कीच. तर तुम्हाला पिंपल्ससाठी जायफळ हा एक खूप चांगला ऑप्शन आहे. जर इथे कोणी असेल की ते पिंपलला खूप कंटाळलेले असतील तर त्यांनी जायफळाचा हा प्रयोग नक्की करून बघा, खूप चांगला रिझल्ट मिळतो. ओके, एक कुठला पण प्लेन दगड घ्या आणि त्या प्लेन दगडवर 2 ते 3 थेंब दुधाचे टाका आणि त्याच्यावर जायफळ घासा आणि ते जे दगडावर जी एक अशी क्रीम स्ट्रक्चर मध्ये जे तयार होतं ना ते तुम्ही तुमच्या गालाला चेहरा स्वच्छ धुवा आणि जिथे पिंपल आलेत तिथे ते लावा आणि झोपून राहा. सकाळपर्यंत तुम्हाला खूप प्रमाणामध्ये ते कमी झालेलं दिसेल. ओके, मला एका मॅमनी मेसेज केलेला आहे की मॅम मला ब्लॅक हेड्ससाठी काहीतरी घरगुती उपाय सांगा. खूप सारे घरगुती उपाय, ऍक्च्युली ब्लॅक हेड्सवर प्रोडक्ट कमी आहे आणि घरगुती उपाय जे आहेत ते जास्त आहे. सर्वात पहिला मिक्सरमध्ये तांदूळ घ्या, एखादी 2 चमचा तांदूळ घ्या आणि एखादी 2 चमचा मसूरची डाळ घ्या आणि ते मिक्सरमध्ये चांगलं बारीक वाटून काढा आणि ते जे पीठ असतं ना ते पिठामध्ये दूध टाका आणि त्यांनी तुमचा चेहरा स्वच्छ धुवून काढा. खूप चांगला मस्त असा स्क्रब करा, चांगलं नाक घासा, परमनंटली तुमचे ब्लॅक हेड्स जातील, पण ते रेग्युलर करावं लागेल तुम्हाला. ओके, आणि अगदी पूर्ण गेल्यासारखेच राहतील ते ब्लॅक हेड्स. तर तुम्ही हा एक प्रयोग करू शकता तुमच्या ब्लॅक हेड्ससाठी. दुसरा आहे रवा. रवा असतो ना, रवा घ्यायचा, रव्यामध्ये तुमचं जे पण आवडतं मॉइश्चरायझर आहे ते मॉइश्चरायझर टाका आणि तुम्ही तुमच्या नाकाला घासा, तुमचे ब्लॅक हेड्स खूप कमी झालेले राहतील. बारीक रवा घ्यायचा, जाड नाही घ्यायचा. तिसरा उपाय आहे, आपला टर्गीसची टॉवेल असते ना, तर ती गरम पाण्यामध्ये टाकायची आणि तो टर्गीसचा टॉवेल तसा नाकावर ठेवायचा आहे. पुन्हा तसंच करायचंय, पुन्हा तो नाकावर ठेवायचा आहे आणि आपला पोहे खायचा चमचा असतो ना त्यांनी ते नाकावरून फिरवा, तर ते नरम झालेले राहतील.
येस, नो स्ट्रीप पण चांगले आहेत, तुम्ही नो स्ट्रीप वापरू शकताय. तर तुम्हाला ते त्या टर्गिसच्या टॉवेलनी ते गरम गरम करून ते नाकावर ठेवल्याने ते नरम पडतात आणि नुसता पोहे खायचा एक चमचा असा नाकावरून फिरवला तरी पण ते ब्लॅक हेड्स निघतात. ओके, तर असे हे ऑप्शन्स आहेत तुम्हाला ब्लॅक हेड्स काढण्यासाठी. ओके, आणखीन आपल्याला काही क्वेश्चन्स आलेले आहेत. माझ्या याच्यातनं चॅट बॉक्समधून ते क्वेश्चन्स डिलीट झालेले आहेत. I think जर कोणी काही क्वेश्चन केला असेल आणि मी त्याच्यात माहिती नसेल दिली तर प्लीज मला ते क्वेश्चन्स परत विचारा. एका मॅमचा क्वेश्चन होता की चेहऱ्यावर ग्लो येण्यासाठी घरगुती उपाय जे आहेत तर ते घरगुती उपाय सांगा. मी स्वतः जो म्हणजे मी जो उपाय करते घरगुती उपाय, तर तो हा आहे, मिल्क ओट्स असतात ना, मी मिल्क ओट्स साधे कोरडे मिक्सरमध्ये बारीक वाटून घेते आणि त्याच्यामध्ये कच्चं दूध टाकते आणि तो पॅक मी माझ्या पूर्ण चेहऱ्याला लावून घेते आणि 15 मिनिटांनंतर मी हात ओले करते आणि माझा पूर्ण चेहरा छान घासून काढते. त्याने चेहऱ्यावर ग्लो पण येतो आणि त्याने चेहऱ्याचा टॅनिंग जी आहे ती टॅनिंग पण दूर होते. दुसरा उपाय आहे चेहऱ्यावर ग्लो येण्यासाठी तो म्हणजे ॲलोवेरा. यस, ॲक्च्युली पण ॲलोवेरा छान असा घ्यायचा आणि छान मिक्सरमध्ये बारीक करायचा आणि तो चेहऱ्याला भरपूर सारा लावायचा. अगदी केवढा लावायचा माहिती, जसं काही तुम्ही चेहरा धुता एवढ्या प्रमाणात असं हातावर त्या ॲलोवेरा जेलचं ते एकदम लिक्विड मिक्सर मधलं ते घ्यायचं आणि त्यांनी असा छान चेहऱ्याला ते लावायचे. खूप चांगला ग्लो येतो त्याने सुद्धा. हनी लावल्याने पण चेहऱ्याला ग्लो चांगला येतो. ओके, म्हणजे मध लावल्याने पण चेहऱ्याला चांगला ग्लो येतो. मॅम, नोज स्ट्रीपचा यूज कसा करावा आणि नोज स्ट्रीप कोणते चांगले आहे? चारकोलचा नोज स्ट्रीप चांगला आहे, पण आपला आजचं सेशन घरगुती उपाय आहे म्हणून मी हे खूप एक्सप्लेन नाही करत. I am really sorry. Ma'am, please Plum night cream hair mask. Sangeeta ma'am, हे सेशन कशाचं चालू आहे, तुम्ही विचारता काय? विषयाशी अनुसरून प्रश्न करावे. फेशियल हेअरसाठी काय करता येईल, हा प्रश्न छान आहे. फेशियल हेअरसाठी घरगुती उपाय तसे खूप कमी आहेत, जे आहे ते मी खरं सांगते, खूपच कमी आहे. एकच उपाय आहे घरगुती जो तुम्ही फेशियल हेअरसाठी वापरू शकता, तो आहे बेसन पीठ घ्यायचंय, त्या बेसन पिठामध्ये थोडीशी हळद टाकायची आणि 1 चमचा कोकोनट ऑइल टाकायचं, ते मिक्स करायचं आणि त्याची पेस्ट, त्याच्यामध्ये थोडंसं तुम्हाला रोज वॉटर टाकायचंय, त्याची पेस्ट करायची आणि ती चेहऱ्याला लावायची. आणि ती पेस्ट सुकली ना की सुकल्यानंतर अशी उलट्या डायरेक्शननी बोटाने चोळून चोळून ती पेस्ट काढायची.
ओके, उलट्या हाताने चोळून चोळून तुम्ही तो लेप काढा. ते काढताना ते हेअर्स जे असतात ना ते निघून पडतात. ओके, लक्षात घ्या, कोकोनट ऑइल हे घाणीवरचं प्युअर असायला हवं. हे तुम्ही ट्राय करा. ओके, आणि तुम्ही ते टाकू शकता किंवा बदामचं तेल पण टाकू शकताय तुम्ही. कांता मॅम मला मेसेज करा, मी नक्की तुम्हाला लिंक देते. ओके, नोजवर ओपन पोर्स आहे. हा ओपन पोर्स हा एक विषय खूप चांगला आहे. ओपन पोर्स हे बर्फानीच कमी होतात. बर्फ घ्या आणि चेहऱ्याला लावा, तुमचे ओपन पोर्स कमी काय एका वर्षात चालले पण जातील जर तुम्ही रोज केला तर. ओके, ओपन पोर्स साठी दोनच उपाय आहे. एक म्हणजे बर्फ आहे आणि दुसरा आहे मुलतानी माती घ्यायची आणि मुलतानी मातीमध्ये ना ॲलोवेरा जेल टाकायचं आणि मग नंतर त्याच्यामध्ये रोज वॉटर टाकायचं, मिक्स करायचं आणि ते चेहऱ्याला लावायचं आणि ते सुकल्यानंतर धुवून टाकायचं, चोळायचं वगैरे काहीच नाही, डायरेक्ट धुवून टाकायचं. त्याने पण ओपन पोअर्स जे आहेत ते खूप पटकन कमी होतात. अंडर ब्लॅक I साठी काय उपाय? खूप छान उपाय मॅम. ज्यांच्या डोळ्याखाली डार्क सर्कल्स आहेत, घरगुती उपायांनी थोडे लेट जातात हे पण सांगून देते, पण खूप चांगले उपाय आहे. कॉटन घ्यायचा आहे, तो कॉटन तुम्ही रोज वॉटरमध्ये टाकायचा आहे, तो पिळायचा आहे, ते कॉटन्स तुम्ही डोळ्यावर ठेवू शकताय. दुसरी गोष्ट, तुम्ही बटाट्याच्या चाक्या असतात ना, त्या बटाट्याच्या गोल, काकडीच्या गोल चाक्या ठेवून पण तुमचे अंडर आयज डार्क सर्कल्स जे आहेत ते जाणार आहे. पण बेस्ट आहे की तुम्हाला अंडर आयजसाठी मी स्वतः पण ट्राय केलेलं आहे. थोडा वेळ लागला होता पण गेलं होतं. मी फक्त कॉटनचा एक रुमाल घेतला आणि तो कॉटनचा रुमाल थंड पाण्यामध्ये टाकायची. ओके, आणि तो थंड पाण्यामध्ये टाकल्यानंतर तो पिळायचा आणि ते पट्टी डोळ्यावर ठेवायची, काहीच नाही, साध्या पाण्यामध्ये. हे तुम्हाला रोज रात्री झोपताना करायचंय, त्याने तुमचे डार्क सर्कल्स खरंच हळूहळू कमी होतील. ट्राय करून बघा. मी फक्त ओल्या रुमालाच्या पट्ट्या ज्या आहेत त्या डोळ्यावर ठेवलेल्या आहेत, साध्या पाण्यामधल्या थंडगार, त्यांनी खूप खूप चांगला फरक पडतो आणि कायमचा फरक पडतो. ओके, पिंपल येऊ नये याच्यासाठी काय करायचं? तुम्हाला डाएट कंट्रोल करायची आहे. पिंपल्स आल्यावर काय करायचंय ते तर सांगितलंय, पण पिंपल नाही येऊ म्हणून तळलेलं खायचं नाहीये, क्रीम व्यवस्थित वापरायच्या आहेत, चुकीच्या क्रीम वापरायच्या नाही आहेत, व्यवस्थित झोप घ्यायची आहे, चहा कॉफी बंद करायची आहे आणि तुमचे पिंपल्स ऑटोमॅटिक कमी येणार.
चेहऱ्यावर काळे तीळ सारखे स्पॉट्स आले आहेत, काय करावं? हा एक हार्मोन इनबॅलन्सचा पार्ट आहे. बऱ्याच महिलांसोबत आता हे होत आहे की त्यांच्या चेहऱ्यावर असे बारीक बारीक तीळ येत आहेत. भरपूर ठिकाणी हे पण बोललं जात आहे की हे मेनोपॉजचे लक्षण आहेत. सो प्लीज, मी ह्या याच्यावर घरगुती उपाय तर नाही सांगू शकत आहे, पण तुम्हाला गायनिककडे जाण्याची गरज आहे आणि तुम्ही प्लीज तिथे कन्सल्ट कराल. लिप्स काळे पडले असतील तर काय करायचं? Good question. साखर घ्यायची, खलबत्त्यामध्ये थोडीशी बारीक सर, खूप बारीक नाही, पावडर नाही करायची, थोडीशीच फक्त आपल्याला कुटायची आहे. त्याच्यामध्ये मध टाकायचं, मिक्स करायचं आणि त्याने तुमचे ओठ जे आहे ना, तर ते 2 ते 3 मिनिटं चांगले घासायचे आणि वॉश करायचे. तुम्हाला एक चांगला रिझल्ट त्याने मिळेल. आणि तुम्ही तुमच्या ओठांना आहे ना तूप लावा. आणि दुसरी महत्वाची गोष्ट की त्या तुपामध्ये ना बीटाचा रस टाका आणि मग लावा. बीटाने सुद्धा तुमच्या ओठांचा रंग लवकर बदलतो. हँड आणि लेग्सची टॅनिंग कमी करण्यासाठी काय करायचं? हँड आणि लेग्सची टॅनिंग करण्यासाठी तुम्ही रोज एका हाताने कणिक भिजवतात, तुमचा हा हात कणकेने भरलेला असतो, त्या भरलेल्या हातावरच पाणी टाका, दोघं हात एकमेकांना घासा आणि दोघं हात कणकेने भरल्यानंतर ते हात तुमच्या हातावरून गोलाकार फिरवा, चांगली मसाज करा आणि नंतर हात धुवा. रोज करा बरं तुम्ही हे, तुमच्या हाताची टॅनिंग पण जाईल आणि तुमच्या हाताचे केस पण गळून पडतील, परमनंटली तुमच्या हातावरचे केस गळून पडतील. सोपा उपाय, 1 रुपया पण लागत नाही ह्या उपायासाठी. रोज कणिक तर भिजवतोच आहे ना आपण. कोण असं आहे लकी की त्याला रोज कणिक नाही भिजवावी लागत? कोणीच नाही. प्रत्येक जण रोज कणिक भिजवतोय. सो तुम्ही रोज कणकेच्या हाताने तुमच्या हाताची मालिश करा, तुमचे हात ऍक्च्युली तुम्हाला दिसतील. 1-2 वॉश मध्ये तुम्हाला 1-2 दिवसातच तुमच्या हातामधला फरक जो आहे तो दिसायला लागेल. मॅमनी मला क्वेश्चन केलेला आहे, तुम्ही हेच गोष्ट पायावर पण अप्लाय करू शकता. आणि जर तुम्हाला ही गोष्ट नसेल जमत तर मॉइश्चरायझर मध्ये ना मीठ टाका. ही गोष्ट सगळ्यांनी ट्राय करा. हा, ऍक्च्युली ही गोष्ट मला ना एका डॉक्टरनी सांगितले होते. तर ओळखीतलेच होते ते डॉक्टर आणि ते स्किन स्पेशालिस्ट होते. आम्ही एका लग्नामध्ये भेटलो होतो आणि त्या लग्नामध्ये ते स्किन स्पेशालिस्ट होते. सो मी त्यांना फक्त विचारलं होतं की अशी तुम्ही काय एक टिप्स द्याल जी हातासाठी आणि पायासाठी बेस्ट राहील आणि ती लवकर करता येईल. तर त्यांनी सांगितलं होतं, जे पण तुमचं आवडतं मॉइश्चरायझर आहे ना, हातापायाला लावायचं लोशन, त्या लोशनमध्ये मीठ टाका आणि त्यांनी तुमचे हात आणि पाय चांगले घासून काढा आणि मग ते वॉश करा आणि मग तुम्ही बघा की मॅजिक काय होते. आणि खरंच सांगू, खूप चांगली मॅजिक होते. मी ट्राय करते, मी रेग्युलर ट्राय करते. आपल्या लोशनमध्ये मीठ टाकून ते लोशन पूर्ण हातावर आणि पायावर घासलं की हातावरची टॅनिंग पण निघते आणि स्मूथनेस पण छान होतो आणि जे काय तुमचे हात असे खूप रुक्ष पडलेले असतील ना, ते पण क्लिअर होतात. ओके.
डार्क स्पॉटसाठी मी ऑलरेडी सांगितलेलं आहे तुम्हाला, जायफळच बेस्ट आहे. मानेचा काळपटपणा कमी करण्यासाठी काय करावं? ओके मॅम, अंडरआर्म्स ब्लॅक झालेले आहेत, काही उपाय सांगा. ओके, जर तुमची मान खूप जास्त काळी असेल तर तुम्हाला त्याच्यावर पॅक लावणंच गरजेचं आहे. तुम्हाला पॅक सोडून दुसरा काहीच ऑप्शन नाही आहे. ठीक आहे, दही, बेसन पीठ, कॉफी आणि त्याच्यामध्ये बटाट्याचा रस. बटाटा हा तुमच्या चेहऱ्यावरचं टॅनिंग काढण्याचं काम करतो. कोणतं पण लोशन वापरू शकतात मॅम, जे तुम्ही रेग्युलर वापरत असाल. ओके, आणि हे मिक्स करायचं आणि हे मानेवर लावायचं, त्यांनी पण तुमच्या मानेवरची जी टॅनिंग आहे ती गेलेली राहील. दुसरा एक ऑप्शन आहे तुमच्या मानेवरची टॅनिंग काढण्यासाठी. भुका लागली? दुसरा ऑप्शन आहे तुमच्या मानेवरची टॅनिंग काढायला रवा घ्या आणि रव्यामध्ये कच्चं दूध टाका. ओके, आणि ती जी पातळ पेस्ट आहे ना ती तुमच्या मानेवर घासून काढा, त्यांनी पण तुमची टॅनिंग निघालेली राहणार. मॅम, चेहरा पूर्ण दिवस फ्रेश राहण्यासाठी काय करावं? पाणी व्यवस्थित प्यावं. सर्वात पहिले मी इथे सगळ्यांना सांगेल की तुम्ही तुमच्या चेहऱ्याला पाणी व्यवस्थित म्हणजे चेहरा फ्रेश दिसण्यासाठी तुम्ही रेग्युलर पाणी पित चला. पाणी पिल्याने तुमचा चेहरा जास्त फ्रेश दिसत असतो. खूप जणींचा प्रॉब्लेमच हा आहे की त्या पाणी पित नाही. आणि दुसरी गोष्ट, तुमचा आहार, तुम्हाला तुमच्या म्हणजे तुमच्या बॉडीला एनर्जी मिळेल ना असा आहार खाल्ल्यावर फ्रेश चेहरा दिसतो. हे खूप सिम्पल लॉजिक आहे. बरं, मला इथे सगळ्यांनी सांगा, भूक लागल्यावर तुमचा चेहरा कसा दिसतो? डल ना? भूक लागल्यावर चेहरा कसा दिसतो? डल दिसतो. मग आपण भूक घालवायला काय करतो? फक्त जेवण करतो, भाजीपोळी खातो, हा कोमजलेला दिसतो, राईट. पण जर का तुम्ही चेहरा चांगला, म्हणजे तुम्ही जर चांगला आहार घेतला ज्याच्यात प्रोटीन्स वगैरे असतील, तर तुमचा चेहरा खूप चांगला फ्रेश दिसत असतो. म्हणजे आपल्याला काय करायचंय, रोजचं एक फळ खायचंय आणि व्यवस्थित पाणी प्यायचंय, त्याने तुमचा चेहरा अगदी फ्रेश दिसेल. आणि नक्की तुम्ही ट्राय करून बघा, खरोखर त्याने तुमचा चेहरा चांगला दिसेल. डेली फेस पॅक, एका मॅमनी मला क्वेश्चन केलेला आहे की डेली फेस पॅक साठी आपण काय करू शकतो, डेली फेस पॅक कुठला बेस्ट आहे? डिपेंड ऑन सीझन, म्हणजे तुमच्या वातावरणानुसार तुमचे फेस पॅक बदलत असतात. उन्हाळ्यामध्ये मुलतानी माती चालते, पावसाळ्यामध्ये ओट्स जे आहे, जे मी तुम्हाला सांगितलं, ओट्स बारीक वाटून घ्यायचे आणि बारीक वाटलेल्या ओट्समध्ये थोडंसं तुम्हाला दूध टाकायचंय आणि तो मिक्स करायचा आणि तो चेहऱ्याला लावायचा आहे. खूप चांगला आहे हा डेलीचा फेस पॅक, तुम्ही नक्की यूज करू शकता. दिवाळीमध्ये उटणं मिळते माहिती ना सगळ्यांना? उटणं लावतो ना आपण दिवाळीमध्ये, ते उटणं पण एक चांगला फेस पॅक आहे. उटण्यामध्ये दूध टाकायचं आणि उटण्यामध्ये दूध टाकल्यानंतरून तुम्ही तुमच्या चेहऱ्याला ते लावायचं आणि त्याच्यानंतर 5-1 मिनिटांनी चेहरा धुतला तरी पण तुम्हाला खूप चांगला रिझल्ट येतो. खरं तर तसं चंदन पावडर पण खूप चांगलं आहे, पण रिअल चंदन पावडर मिळणं मुश्किलच नाही, मला नामुमकिनच वाटते खरंच सांगायला गेलं तर. मी खूप ब्रँडेड ब्रँडेड आणि खूप महागड्या अशा चंदन पावडर आणल्या आहेत, बट ओरिजिनल चंदन पावडर मिळत नाही. सो ते ओरिजिनल वापरण्यापेक्षा बेस्ट आहे की नाही. तुम्हाला ते देवाची हे माहिती ना, ते टीका लावतात ते व्हाईट कलरचं, त्याला गंधगोळी म्हणतात किंवा गोपी चंदन असं म्हटलं जाते. ते असतं ना, तर ते पण थोडं हातावर पाणी टाकायचं आणि ते असं गोल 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 फिरवायचं आणि ते पण तुम्ही चेहऱ्याला लावलं आणि 5-1 मिनिटांनी चेहरा धुतला तरी तुमचा चेहरा खूप चांगला दिसतो. ओठांपाशी खूप टॅन आहे आणि डोळ्याखाली खूप डार्क सर्कल्स आहेत मॅम. हे जे लक्षणं आहेत की ओठांखाली खूप काळं होते, हे हार्मोन इम्बॅलन्स पण आहे आणि प्रोटीन्सची कमी आहे. डोळ्याखाली डार्क सर्कल्स आणि ओठांखाली काळं असेल तर तुमच्या शरीरामध्ये जे चांगले घटक आहेत त्याची कमतरता आहे. म्हणजे B12ची कमी असेल, हिमोग्लोबिनची कमी असेल किंवा व्हिटॅमिन D3 वगैरे ह्या ज्या गोष्टी आहेत ना, ह्या कमी झाल्या आपल्या ओठांखाली आणि डोळ्यांखाली काळं येतं. सो प्लीज तुम्ही तुमच्या आहाराकडे लक्ष द्या आणि एकदा तुम्ही ब्लड टेस्ट करा की तुमच्या शरीरामध्ये कमी कशाची आहे. खूप जणींना मी नेहमी सांगत असते की तुमच्या डोळ्याखाली डार्क सर्कल्स असण्याची कारणं जी आहे ना, तर ती कारणं तुम्ही समजून चला की तुमच्या डोळ्याखाली जर डार्क सर्कल्स आहे, एक तर तुम्हाला हिमोग्लोबिनची कमी आहे, एक तर तुम्ही झोप नीट घेत नाही आहात, एक तर तुम्ही खूप जास्त रडत आहात, तेव्हाच तुमच्या डोळ्याखाली डार्क सर्कल्स येतात. मला माझ्यासाठी तर असं आहे की मी जर एक दिवस रडली तरी माझ्या डोळ्याखाली मला दुसऱ्या दिवशी डार्क सर्कल्स दिसायला लागतात. ऍक्च्युली तसं आहे. आणि म्हणून रडणं बिलकुलच चांगलं नाहीये. रडण्याने आपली बॉडी खूप जास्त म्हणजे खराब होते, त्यांनी सुद्धा खूप प्रॉब्लेम्स होतात. खूप जणी खूप टेन्शन घेतायत, खूप पस्तावा करतात, स्वतःला त्रास करून घेतो आपण, बरोबर आहे ना? त्याच्यामुळे डार्क सर्कल्स होत असतात. म्हणून डार्क सर्कल्स कडे लक्ष द्या की डार्क सर्कल्स हे तुमच्या इंटरनल चेंजेस मधूनच तुम्हाला हे करणार. ओके, मला प्रश्न नाही कळाला मॅम तुमचा. आणखीन मी इथे सगळ्यांना खूप छान टिप्स सांगते. आपण बनाना असतो, बनाना खातो आपण, राईट, केळी. तर thank you so much Shubhangi ma'am. तर आपण ना केळी खाताना ना खाली थोडं केळं तसं शिल्लक ठेवायचं आणि ते शिल्लकचं केळं ना सालावर थोडंसं घासायचं आणि त्या सालानी आपल्या पूर्ण चेहऱ्याची मालिश करायची. पूर्ण चेहऱ्याला ते साल असं छान मस्त गोल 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 करून फिरवायचं. तुमची स्किन प्लेन होईल, स्मूथ होईल, ग्लो छान येईल.
ओके, करून बघा. 5 एक मिनिटं ते केळीचं साल मस्त तुमच्या चेहऱ्यावरून फिरवून काढा. तुमच्या चेहऱ्यावरचे बरेचसे डाग पण जातील, चेहरा फ्रेश दिसेल आणि चेहरा खूप ग्लो करेल. ओके, आणखी कोणाला काही प्रश्न आहेत का? फेस मसाज चांगलंच आहे. फेस मसाज केल्याने तुमच्या चेहऱ्याचं ब्लड सर्क्युलेशन चांगलं होते आणि त्याच्यामुळे तुमच्या चेहऱ्यावर ग्लो चांगला येतो. ओके, येस, तुम्ही रोज पण करू शकताय. यस, मी तीळ येण्यावर आत्ताशीच थोड्या वेळापूर्वीच सांगितलेलं आहे मॅम, तुम्ही नक्की चेक करा. ओके, इथे मी एक गोष्ट इथे सगळ्यांना सांगेल, फेस योगा रोज करा. ठीक आहे, फेस योगा करणं खूप गरजेचं आहे आणि खूप चांगलं आहे. फेस योगा कसा करायचा आणि कोणता कोणता, आपला चेहरा असा मोठा गोल फुगवायचा आणि असं तुम्ही 5 ते 6 वेळेस पूर्ण चेहरा फुगवा आणि सोडून द्या. त्याने तुमच्या चेहऱ्याचा लुक जो आहे तो चेंज होईल. चिंगम चावून चावून खा, चिंगम चावून चावून खाल्ल्याने पण तुमच्या चेहऱ्याचा शेप जो आहे तो चेंज होतो. चिंगम चावून चावून चाव चाव केलं की आपल्या चेहऱ्याची जॉलाईन जी आहे ती जॉलाईन खूप चांगली होते. त्याच्यानंतर चेहऱ्याच्या फेस योगा तुम्ही युट्यूबवर पण बघा, तो पण खूप चांगला आहे. चेहऱ्याला फेस योगा केल्याने तुम्हाला रिझल्ट ऍक्च्युली खरंच खूप खूप चांगले मिळतात. फेस योगासाठी क्रीम नसते हो मॅम. ज्यांच्या चेहऱ्याला स्वेलिंग आहे त्यांनी एक बिस्लेरीची बाटली ना फ्रीजमध्ये ठेवून द्यायची आणि जी थंडगार बाटली असते ना फ्रीजमधली, ती बाटली चेहऱ्यावर डॅब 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 करायची, खूप चांगला रिझल्ट येतो. किंवा कॉटनच्या रुमालामध्ये बर्फ ठेवा आणि बर्फ तो कॉटनचा रुमाल जो आहे तो चेहऱ्यावर असा हे करत राहा, ठेवत चला, त्याने चेहऱ्यावरची जी सूज आहे ना ती सूज नक्की कमी होते. मॅम चेहरा उतरल्यासारखा वाटतो, पोटभर जेवण करा. ज्यांचा चेहरा उतरलेला वाटतो पोटभर जेवण करायचं आणि व्यवस्थित पाणी प्यायचं. खूप जणी व्यवस्थित पाणी पित नाही म्हणून चेहरा उतरलेला दिसतो. खूप जणी व्यवस्थित जेवण करत नाही. एखाद दिवशी तुम्ही येतात आणि मला म्हणतात ना मॅम आज तुमचा चेहरा उतरलेला वाटतोय, मी जेवण नाही करत तेव्हा.
तेव्हा माझा चेहरा तुम्हाला लगेच उतरलेला दिसून येत असेल. सो व्यवस्थित जेवण करायचं. कमी खाऊन वजन कमी नाही करायचं, योग्य खाऊन वजन कमी करायचं. ओके. भूक लागली ना, भूक कधीच मारायची नाही. मी भूक कधीच मारत नाही. माहितीये, मी कालचीच गोष्ट सांगते. काल माझ्यासोबत काय झालं, काल नाही परवा, परवाची गोष्ट सांगते. परवा माझ्यासोबत काय झालं, मला सकाळी भूक लागली 9:30 वाजताच. योगा केला होता, जस्ट योगाचा क्लास संपला आणि मला खूप भूक लागली होती. परवा आम्ही नवीन योगा ट्राय केला, मला खूप भूक लागून गेली. मी परवा जेवण केलं, ठीक आहे, 9:30 वाजता मला भूक लागली. Already tiffin and all ready होता, तर मी नाश्ता नाही केला. मी म्हटले आज मी डायरेक्ट जेवण करणार. मी 9:30ला जेवण केलं आणि मला माहितीये 10:15ला पुन्हा भूक लागली. माझं 9:30चं जेवण 9:45 पर्यंत झालं आणि 10:15ला मला पुन्हा भूक लागली. आता मी विचार केला, अरे यार मी का नाही खाऊ, बरं चला मी 10:15ला खाणार नाही, किती वेळ नाही खाऊ, माझ्या समोर अख्खा दिवस पडलेला आहे ना, मी अख्खा दिवस ती भूक मारू शकते का? नाही ना. वरून मला इथे कॅमेरा समोर फ्रेश बसायचंय. मी काय केलं, 9:30ला जेवण केलं 9:45 पर्यंत आणि मला 10:15ला परत भूक लागली. मी 10:15 वाजता पपई खाल्ली, शांत राहिले. मला 12ला पुन्हा भूक लागली. मी 12ला शेंगदाणा चिक्की खाल्ली. मग मला परत 2:45ला भूक लागली. मग मी 2:45 वाजता ना ते भगरचे पोंगे असतात बघा, लहान मुलांचे मिळतात ना ते पोंगे असतात ना, ते पोंगे खाल्ले. ते भाजके पोंगे असतात ना, त्यांनी फॅट नाही वाढत, ऍक्च्युली नाही वाढत. मग मी ते खाल्लं, ठीक आहे. सो उपाशी नाही राहायचं. 3:30ला लेक्चर संपला, आपला फ्रीवाला लेक्चर होता ना. मग मला अर्ध्या तासात बोलून झाल्यावर मला परत भूक लागून गेली अर्ध्या तासात. मी 3:30 वाजता <coughs> लेक्चर संपल्यावर छानपैकी मस्त 2 काकड्या घेतल्या, त्या काकड्या सोलल्या, कापल्या, त्याच्यावर मस्त छान तिखट टाकलं, काळं मीठ टाकलं आणि मी पोटभर काकडी खाल्ली. मी भुकेला किती वेळ मारू मला ते सांगा. 9:30ला जेवणाऱ्या व्यक्तीला जर 10:15ला लगेच भूक लागते तर तुम्ही ती संध्याकाळपर्यंत नाही मारू शकत. आणि तुम्हाला माहिती, भूक मारल्याने भूक जास्त वाढते, हे नेहमी लक्षात ठेवा. म्हणून भुकेला मारायचं नाही. भुकेला मारण्यापेक्षा भुकेला शांत करा. म्हणून भूक लागल्यावर ना काही ना काही खात चला, ज्याने तुमचे फॅट्स नाही वाढत. ओके. सो त्याच्यामुळे चेहरा, खूप जणींचा चेहरा उतरलेला दिसतो, त्या भूक मारत राहतात म्हणून. सो प्लीज भूक मारायची नाही, त्याने तुमचा चेहरा फ्रेश दिसणार आहे. मॅम तुम्ही तुमचं वेट कसा मेंटेन केला आहे?
तुम्ही कसं मेंटेन ठेवलं यावर एक सेशन घ्या प्लीज. येस, ॲक्च्युली मी हे सेशन घेऊन झालेलं आहे, बट मला वाटते की मी ते सेशन पुन्हा एकदा घेऊ, तर मी एकदा नक्की घेईल, कारण की मागच्या वेळेस तर जेव्हा मी माझं वेट लॉस जर्नीचं सेशन घेतलं होतं तर ते मी 2 तास घेतलं होतं आणि त्या सेशनला 1 ते 2 तास लागतातच, म्हणून मी पुन्हा नक्की ते सेशन घेऊन येणार आहे आता. मॅम, हार्ड वॉटर यूज केल्याने ॲक्ने येतात, काय करावं? मला तुमचा हेच नाही कळाला, प्रश्नच नाही कळाला. ओके, मला एकदा पर्सनली मेसेज करून मला तुमचा जो प्रश्न असेल तो नक्की विचारा. आजचं सेशन कसं वाटलं मला नक्की सांगा. उद्या आपण पुन्हा नवीन सेशनवर भेटूया. ओके मॅम, आयब्रोजवर पण एक सेशन घ्या. मी आयब्रोजचा टॉपिक उद्या नक्की क्लिअर करेल, पण आयब्रोजवर ना आपण अर्धा तास बोलू नाही शकत, हा प्रॉब्लेम आहे. कळतंय का? आयब्रोज ना ही गोष्ट अर्धा तास खेचण्यासारखी नाही, म्हणून मी त्याचा वेगळा हे बनवत नाही. पण मी नक्की फेसबुकवर सेशन देते आणि युट्यूबवर सेशन देते आणि त्याची लिंक तुमच्यापर्यंत नक्की पोहोचवते. ओके, ब्लॅक हेड्ससाठी काय करायचंय? सेशन पुन्हा एकदा रिपीट करून बघा मॅम. मी ब्लॅक हेड्सचे तुम्हाला टिप्स छान दिलेले आहेत.